जगत उत्पत्ती कर्त्रे च स्थिती संहार हेतवे भवपाश विमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. आज मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती. दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप आहे. दत्तात्रय हा एकच अवतार असा आहे जो नित्य अवतार आहे, ज्याच्या समाप्तीची कथा उपलब्ध नाही. भगवान श्रीकृष्ण, राम यांच्या अवतार समाप्तीच्या कथा आहेत. दत्त अवतार नित्य अवतार, अन्य अवतार येती आणि जाती, दत्तत्व संचले जैसे ते. श्री गुरुदेव दत्त हे लोकोद्धार करावया सदा पृथ्वीवर अस्तित्वात आहेत आणि याचा प्रत्ययही आजही कोण खूप जणांना येतो आहे. दत्तात्रयाचा जन्म चित्रकूट पर्वतावर अत्री ऋषींच्या आश्रमात झाला. माहूर गडावर राहून त्यांनी अनंत लीला केल्या. दत्त जन्माची कथा आपल्या सर्वांना माहीत आहे. अनुसूयेचे पतिव्रताचे पातिव्रत्याने घाबरलेल्या इंद्राने देवांना प्रार्थना केली. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना अत्री ऋषींच्या आश्रमात यावं लागलं. तेथे ती तीन बाळे झाली. देवेन दत्त म्हणून अत्री ऋषींनी त्याचे नाव दत्त म्हणून ठेवले. काशीमध्ये स्नान करी, भिक्षा मागे कोल्हापुरी, माहूरगडी शयन करी, ऐसा महिमा जयाचा. कधी मलंग वेशामध्ये, कधी कधी साधू रूपामध्ये, कधी गौरवर्णामध्ये फिरे दत्तस्वामी. त्यांनी पिठापूर, आंध्र प्रदेशामध्ये पिठापूर येथे अवतार घेतला. श्रीपाद श्री वल्लभ नावाने ते तेथे प्रकट झाले. सोळा वर्षेपर्यंत तेथे राहिले. नंतर काही काळ गुप्त राहून गोकर्ण येथे प्रकटले आणि लोकोद्धाराचे कार्य केले. नंतर कर्दळी वनामध्ये काही काळ राहून महाराष्ट्रामध्ये कारंजा येथे नृसिंह सरस्वती नावाने प्रकट झाले. तेथे बालक स्वरूपात असताना असतानाच जन्मल्याबरोबर ओम म्हणू लागले. सर्वजण आश्चर्य करू लागले. ते रात्रंदिवस ओम म्हणत. सात वर्षाचे असताना त्यांची मुंज झाली. ते सर्व वेदमंत्र म्हणू लागले आणि मग नंतर तेथूनच नृसिंह सरस्वती म्हणून दत्ताचा अवतार म्हणून त्यांना मानू लागले. तेथून औदुंबर येथे आले. आपल्या पादुका स्थापन केल्या. या पादुकांच्या दर्शनाने आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तेथून पुढे कृष्णा नदीकाठी नृसिंहवाडीला बारा वर्षे, नंतर भीमा अमरजा संगमावर गाणगापुरी वीस वर्ष, नंतर शैल्य पर्वतावर मल्लिकार्जुनाच्या तीर्थक्षेत्री आले.
आणि शेवटी कर्दळी वनामध्ये जायला निघाले. कृष्णा नदीकाठी आले. कर्दळीच्या काना कर्दळीच्या पानावर बसले आणि आश्चर्य म्हणजे कर्दळीचे पान पाण्यावर तरंगत तरंगत पहिल्या तीरावर श्री दत्तगुरूंना घेऊन गेले. भक्तांना हात दाखवून दोन पावले पुढे जाऊन नृसिंह स्वामी सरस्वती कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. औदुंबर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही तीन दत्ताची ती पवित्र तीर्थक्षेत्रे आहेत. आजही लाखो लोक तेथे दर्शनाला जातात आणि चमत्कार अनुभवतात. स्मरण गुरूंचे अधरी निरंतर, जुळवी नाते सरते अंतर, कृपा हस्त तो सदैव राही भक्तजनांच्या शिरी. हीच प्रार्थना आपण आज करूया. या दत्त जयंती निमित्त आपण या ठिकाणी पहिल्यांदा दत्त बावनी म्हणणार आहे, त्यानंतर करुणा त्रिपदी याचं पठण करणार आहोत आणि नंतर दत्ताची भजने होतील, आरती होईल आणि प्रसादाचं वाटप होईल. धन्यवाद.